जुने हेवे दावे, जुनी भांडणे होळीमध्ये टाकूया. विसरून जाऊ द्वेष आणि सारे नाते संबंध राखूया. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण होळीमध्ये नारळ का अर्पण करतात किंवा कशा पद्धतीने नारळ होलिका अग्नीमध्ये अर्पण करायचा ते पाहूया आणि त्याचे फायदे जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार होली दहन हे तेरा मार्चला आलेले आहे. होळी किंवा कोणतीही पूजा असली की नारळ हा येतोच. होळीत नारळ अर्पण करण्याची योग्य पद्धत. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जाते. त्याला पूजेत अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटले जाते. होलिका दहनाची अग्नी अत्यंत पवित्र मानली जाते. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फलप्राप्ती होते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होळी साजरी केली जाते. तसेच नारळाशिवाय आणि पुरणपोळीशिवाय महाराष्ट्रात कोणताच सण साजरा होत नाही आणि त्याचे महत्त्वही खूप आहे. नारळाशिवाय कोणतंच शुभकामही होत नाही. त्यामुळे होळी पूजनाला सुद्धा पुरणपोळीबरोबरच नारळही होलिकेला अर्पण केला जातो. तर होळीमध्ये नारळ अर्पण केल्याने आपल्या जीवनात काय प्रभाव होतो ते पाहूया. तर होलिका दहनाच्या अग्नीमध्ये नारळ अर्पण केल्याने घराची आर्थिक स्थिती सुधारते. कर्ज असेल तर ते कमी होण्यास मदत होते. होलिकेला नारळ अर्पण केल्याने आपल्यावर आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यावर आशीर्वाद राहतो. होलिका अग्नीत नारळ अर्पण करताना त्याबरोबर कापूरही अर्पण केल्याने आपली रखडलेली, अडकून राहिलेली कामे मार्गी लागतात. या दिवशी म्हणजे होलिका दहना दिवशी नारळ अर्पण करताना तो कशा पद्धतीने अर्पण करावा, तर या दिवशी घरातून एक नारळ हातात घेऊन नारळाची शेंडी बाहेरच्या दिशेला असावी. हा नारळ घेऊन प्रथम देवघरात ठेवून नमस्कार करून घ्यावा. त्याच्यानंतर आपल्या घरातील सर्व खोल्यांमध्ये फिरवून म्हणजे ओवाळून मग घराच्या मुख्य दरवाजावरून पाच किंवा सात वेळा ओवाळून मग तो होलिका अग्नीमध्ये अर्पण करायचा. आणि नारळ अर्पण करताना प्रार्थना करायची की आपल्या घरावरील वाईट नजर, नकारात्मकता निघून जाऊ देत, घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर नांदोत. तर अशा पद्धतीने नारळ अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये शांतता आणि सकारात्मकता निर्माण होते. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.